अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझा कठीण काळ संपून जात आहे. तुम्ही ज्या गोष्टींची प्रतीक्षा करत होतात ते सर्व काही आनंदाने तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. आता काहीही उशीर होणार नाही. देवाची वेळ अचूक आहे. तुमच्यासाठी ते निर्णय, ते आशीर्वाद आणि ते चमत्कार येण्याची निश्चित वेळ देवाने ठरवली आहे. तेव्हा येणारे आशीर्वाद तुमच्या जीवनात ते चमत्कार करणार आहेत, ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुम्ही तुमच्या वेदना, दुःख, सर्व काही ताप माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहावे आणि आशा ठेवावी, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा की देवही तुमच्यासाठी कार्य करत आहे. अजूनही कुठल्याही गोष्टीची वेळ गेलेली नाही. तुम्ही जे इच्छित आहात ते मिळण्याची योग्य वेळ येत आहे. तुम्ही हार मानून चालणार नाही. तुमचा विजय देव निश्चित करत आहे. मग त्या दिशेने पुढे जा आणि ते आशीर्वाद येत आहे त्यांना स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. देव तुमची काळजी घेत आहेत. देव आज आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही तुमच्या सर्व काही चिंता देवाला सोपवून द्या आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग एक म्हणजे देवाचे स्मरण, नामस्मरण, चिंतन आणि ध्यान करणे. तुम्ही त्या मार्गाचा स्वीकार केल्यास तुमच्या अनेक समस्या संपू लागतील. तुमच्या आशीर्वादांना तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही एका दिव्य आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुम्ही खूप काही असे अंतर पार करून आता पुढे आला आहात. तुमच्या पुढे दिव्य देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार आहेत. त्यांना प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर सज्ज असाल तर होय म्हणा. देवाचे आशीर्वाद पूर्ण स्वेच्छेने स्वीकार करा, कारण ते चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या नावाने लिहिल्या जात आहेत. कधीही विसरून जा की कोणी हे तुमच्यापासून हेरावून घेऊ शकतात. असे कधीही घडणार नाही, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुम्ही बलवान, धैर्यवान आणि साहसवान होणार आहात, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी आणि तुमच्या न्याय देणाऱ्या शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर होय देवा, मी तुझ्या शक्तीवर विश्वास ठेवतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा निश्चिंत राहा, कारण तुमच्या रिकाम्या जागा देव आनंदाने आणि तुम्हाला हवे असलेल्या प्रेमाने भरून देत आहे. तुम्ही ज्या क्षणाला त्या प्रेमाची आतुरतेने वाट पाहत आहात तर तुमचे ते प्रेम आता तुमच्या मार्गात येणार आहे. मला तुमच्या सर्व काही चिंता सोपवून द्या आणि त्यातून मोकळे व्हा, कारण मी तुमच्यासाठी ते भरभराट करणारे आनंद, ते तुम्हाला सुख देणारे काही क्षण देत आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमचे इच्छित प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा तुझ्या समस्यांना कठीण मानत आहेस त्या देवासाठी चुटकीसरशी संपवल्या जातील, कारण तुझा देव महान आहे, तुझा देव समर्थ आहे. जर तू मला समर्थ मानतोस तर तुझा देव अशक्य गोष्टीही शक्य करणारा देव आहे. विश्वास ठेव की माझे कार्य तुझ्यासाठी सुरू असताना तुला कुठल्याही गोष्टींची भय भीती बाळगण्याची आवश्यकता नाही. पुढे चालत राहा. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात तुम्हाला यशासाठी निवडले गेले आहे. भय, भीती आणि चिंताग्रस्त राहू नका, कारण देव तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन आले आहे. तुमच्या समस्याचे निराकरण लवकरच केल्या जाईल. तुम्ही जर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकला तर ते दिव्य तुम्ही प्राप्त कराल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. मला माहीत आहे की कुणीतरी त्या नात्यासाठी माझ्याकडे प्रार्थना केली आहे, मग त्याचे ते नाते आता अधिक घट्ट आणि प्रेमासहित त्याला प्राप्त होईल. त्यातील सुसंवाद आणि खूप काही दिव्य आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. तुमचा जीवनातील संघर्ष आता कमी होत आहे. तुम्ही तुमच्या प्रगतीकडे वाटचाल करत आहात. देव म्हणतात, बाळा तुम्हाला खूप काही भय भीती वाटत आहे तर ती या रात्रीतून नष्ट करणारे माझे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. माझे देवदूत तुमच्यासाठी ते कार्य करतील ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. माझे देवदूत तिथेच पोहोचतात, तिथेच जातात जिथे मी त्यांना आज्ञा करतो, आणि आज ते तुझ्यापर्यंत नक्कीच येणार आहे.
तुला ते सर्व काही आशीर्वाद देणार आहे. निश्चिंत राहून आपल्या कर्मात अधिक मन रमवा. तुम्हाला जे काही कर्म देवाकडून प्राप्त आहे, मग तुमचे एखादे नाते असो किंवा एखादे कार्य असो, जर ते तुम्ही निपुणतेने करत असाल तर त्यात तुम्हाला देवाची साथ नक्कीच मिळणार आहे. देवावर विश्वास ठेवून पुढे जाणाऱ्यांना कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्यांच्यासाठी देवाचा दिव्य प्रकाश प्राप्त होऊन ते ते सुख अनुभव करतात. जर तुम्ही स्वामी माऊलीवर प्रेम करत असाल, श्रद्धा ठेवत असाल तर आत्ताच या भक्तिमय संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनापर्यंत तुम्ही हा संदेश पाठवल्यास तुम्ही अधिक पुण्याची प्राप्ती कराल. देव म्हणतात, तुमचे संघर्ष संपू लागतील. तुमच्यासाठी कितीही आव्हाने असली तरीही त्यातून मार्ग दाखवणारे देवाचे मार्गदर्शन तुम्ही प्राप्त कराल. कारण देवाची इच्छा आहे की तुम्ही त्या मार्गावर चलावे. ते सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती तुम्हाला व्हावी यासाठी देवाने तुमच्यासाठी मार्ग तयार केले आहेत. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही जर तत्पर असाल तर होय देवा, मी तत्पर आहे असे टाईप करा. अद्भुत शक्तीने भरलेला हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल त्या क्षणापासून तुमच्या मनातली भय, भीती आणि काळजी दूर होईल आणि तुम्ही देवदूतांकडून ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल जे स्वामी माऊली तुम्हाला देऊ इच्छित आहेत. स्वामी माऊलीचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यावर निरंतर कृपाळू दृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव करो. तुम्ही त्या सर्व गोष्टींना प्राप्त करो ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आनंद आहे. देव माऊली तुमच्या त्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळाला, कुटुंबाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगतीने, विपुलतेने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देव, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.